मंडळी, मी आर्यन कवटाळे तुमचं मनापासून स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण चाललेलो आहे कोथिंबीर पाणी घालायला, तो का तिकडली. तर चला आपण तिथं जाऊ. मित्रांनो, आपण पोचलेलो इथं. हो का, आपली कोथिंबीर इकडे दाट, इकडे मी लावलेली आहे जरा दाटवाली बघा, इकडं मम्मीने लावलेली आहे. तर चला आपण इकडून पाणी द्यायला सुरू करू. तर काय सगळं असं पाणी द्यायचं असतं, जे सिटीमध्ये आहेत ना त्यांना सांगतोय. आता मग परत दोन बादल्या आणायला लागतील. चला आता पलीकडच्या सरीतली एक लाईन झालेली आहे. बघा आपले कांदे. संपत आली बादली आपली. तर काय उद्या आपली यात्रा आहे पारगावची गावातली, तर उद्या तो पण ब्लॉग येणार आहे. आताशी गाईज एक सरी कंप्लीट झालेली आहे. तर आता मी हे निवतणार बादली डायरेक्ट, मी नाही खेळत बसणार. नको पण पाणी लय जाईन, wastage of the water. Guys आता परत आणायचं आहे लागल. तर गाईज इथं आपण भरायला लावली बादली. तर मी परत बादली आणली गाईच. सॉरी मित्रांनो. तर गाईज परत चाललेलो आपण बादली आणायला, बरोबर तिसरी बादली आहे. तर गाईज आपलं चाललेलं आहे पाणी घालून. हो का, आणि गाईस, तुम्हाला दाखवू का एक गोष्ट? हो का मित्रांनो, हो का आपला जो हवाला नारळ होता का, हवाला वाकून गेलेला वरती, त्याला आता नारळ येणार आहेत. हा का, पहिले एक आलेलं इकडून, ते पडून गेलं. हो का, सुकून गेलंय. म्हणजे पहिलं सुकायला लागतं ना वाटतं काहीतरी. आता हेच नारळ येतील.